श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता श्रावणी सोमवार, तर श्रावणी सोमवारमध्ये महादेवाची पूजा घरचे घरी कशी करायची आहे किंवा मग मंदिरात कशी करायची आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे आणि शिवामूठ अर्पण केलेलं धान्य काय करायचं आहे, तर ह्या सगळ्या किंवा मग सेवा काय करायची आहे, तर आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी काय की श्रावण महिन्यामध्ये ह्यावेळेस चार सोमवार येत आहेत, तर आपल्याला चारही सोमवारी सेम पूजा करायची आहे, फक्त शिवामुठी वेगवेगळी असणार. तर आता आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की महादेवाची पूजा ही प्रदोष काळी करावी, कारण की प्रदोष काळ हा महादेवाच्या पूजेमध्ये सगळ्यात उत्तम काळ मानला जातो. तर आता सकाळी पूजा करायची असेल तर लवकर उठावं ब्रह्ममुहूर्तावर आणि सकाळी लवकरात लवकर आपण पूजा करायची आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं की आपण आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, असेल तर पांढरं वस्त्र घालायचं आहे आणि आपली घरातली देवपूजा आपण करून घ्यायची आहे एकदा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक चौरंग घ्यायचा, त्या चौरंगावर आपण पांढरं वस्त्र टाकून घ्यायचं आहे. पांढरं वस्त्र नसेल तर दुसरं कोणतंही टाकलं तरी देखील चालेल, तर पांढरं वस्त्र टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा तुपाचा दिवा लावला तरी तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, नसेल तर तेलाचा लावला तरी चालेल, कारण की आपण कोणतीही सेवा असेल, कोणतीही पूजा असेल तर ती अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर आधी दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम ग गणपतये नमः ह्या मंत्राचा जप करून आपल्याला अकरा वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि मग दोन विड्याची पानं घ्यायची आहे, ती आपण चौरंगावर ठेवायची आहे, त्याच्यावर अक्षदा टाकायची आहे, अक्षदांवर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपण तिथे स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना पण गंध अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे, साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि आता ही गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की आपल्या देव्हाऱ्यामधलं शिवलिंग घ्यायचं आहे. शिवलिंगाचा पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर शिवलिंगाचा अभिषेक करताना पाणी, दूध, पंचामृत, तर दूध दूध हे कच्चं असावं, म्हणजे ते तापवलेलं दूध नसावं. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला पूर्ण अभिषेक हा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंग हे एका तामणामध्ये घ्यायचं आहे. खाली अगोदर अक्षदा टाकून घ्याय अक्षदा आपण टाकून घ्यायच्या आहे तामणामध्ये, मग आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला साधं पाणी हे घालायचं आहे. तुमच्याकडे गळती असेल तर तुम्ही गळती पण लावू शकता. साधं पाणी आपल्याला घालायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तरी शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. आधी साध्या पाण्याने अभिषेक करायचा, मग कच्चं दूध घालून घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला पंचामृत घालायचं आहे. पंचामृत घातल्यानंतर मग आपल्याला परत साधं पाणी घालायचं आहे. तर असा आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग हे उचलून घ्यायचं आहे, ते स्वच्छ कापडाने स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ केल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये कोणतंही ताट असू द्या, तामण असेल छोटं तर ते तामण घ्यायचं आहे किंवा स्टीलचं ताट असेल तरी देखील चालेल. तर आपण त्या चौरंगावर स्टे स्टीलचं ताट ठेवायचं आहे किंवा मग तामण ठेवायचं आहे. तर त्याच्यावरती आपल्याला अक्षदा आणि ह्या अक्षदा आपण महादेवाच्या पूजेमध्ये ज्या अक्षदा वापरतो तर त्या तुटलेल्या अक्षदा नसाव्यात, अखंड अक्षदा हव्या. तर आपण अक्षदा टाकून घ्यायच्या आहे. आता त्या अक्षदा टाकल्यानंतर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, त्या पूर्णपणे पांढऱ्याच अक्षदा असायला पाहिजे. अक्षदा टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर शिवलिंग ठेवायचं आहे. आता शिवलिंग ठेवताना जी जलाधारी असते म्हणजे जो निमुळता भाग असतो तो तो नेहमी उत्तरेकडे यायला हवा, तर उत्तरेकडे आपण करून ठेवायचा आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की श महादेवांना अतिशय प्रिय असलेला भस्म, तर भस्म तीन बोटांनी भस्म घ्यायचा आहे आणि तीन बोट बोटांनीच तो आपल्याला शिवलिंगाला लावायचा आहे. तर भस्म किंवा मग चंदन आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अक्षदा अर्पण महादेवाच्या पिंडीवर अक्षदा अर्पण करायचं आहे. तर अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि आता महादेवाला आवडणारे पांढरे फुलं, तर आपल्याला पांढरे फुलं अर्पण करायचे आहे. बेलपत्र, तर बेलपत्र अर्पण करताना त्याचा जो मागचा देठाचा फुगीर भाग असतो तो तो काढून घ्यायचा आहे आणि पालथे बेलपत्र हे आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता हे सगळं झाल्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे धोत्र्याचं फूल असेल तर धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ, तर ह्या धोत्र्याच्या फळाला महादेवाच्या पूजेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे, तर धोत्र्याचं फळ आपण अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे अर्पण केल्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. तर पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तांदळाची आहे. तर शिवामूठ अर्पण करताना आपण ती कधीही कोरडी शिवामूठ अर्पण करत नाही, तर ती ओली करून घेतो. मग तुम्ही प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्याच्यावर थोडंसं पाणी टाका, ते ओले करून घ्या. किंवा मग आपण जेव्हा उजव्या हातामध्ये तांदूळ घेतो तर ते पूर्ण मुठभर असायला हवे, तर ती मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि डाव्या हाताने त्याच्यावर दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते ओले करून घ्यायचे आहे. तर तुम्ही कसंही करू शकता. आणि त्याच्यानंतर मग ती शिवलिंगावर शिवमुठी अर्पण करायची आहे. तर आता शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र मी स्क्रीनवर पण देते, तुम्ही तो लिहून घेऊ शकता आणि म्हणू आणि मग तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. तर मंत्र: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा, भ्रातारा ना आवडतीची आवडती कर रे देवा. तर असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. तर आता नैवेद्य, तर आपण महादेवाला तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा आहे. खाली आपण पाण्याचं आपण पाण्याचं म भरीव मंडल करायचं आहे, त्याच्यावर तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि तो महादेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवल्यानंतर आता आपल्याला आरती करायची आहे. तर तुम्ही गणपतीची आरती आणि महादेवाची जी तुम्हाला आरती आवडते ना, तर ती तुम्ही आरती करून घ्यायची आहे. तुम्ही एक म्हणजे गणपती आणि फक्त महादेवाची आरती करा किंवा पाच आरत्या करा, तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही आरत्या करून घ्यायच्या आहे. आता आरती झाल्यानंतर आता हे सगळं आता आरती झाल्यानंतर जे आपण शिवामूठ वाहिलेली आहे तर त्या धान्याचं काय करायचं, आता ते जे आहे सगळं तर ते दुसऱ्या दिवशी तुम्ही जे सगळे बेलपत्र वगैरे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाक कचऱ्यात टाकायचे नाही, तर ते निर्माल्यामध्ये सगळे ते पानं वगैरे आहेत ते टाकून घ्यायचे आहे. आणि जे धान्य आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना दिलं तरी देखील चालेल, पक्ष्यांना पण तुम्ही देऊ शकता किंवा मग ते धान्य देखील तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. शक्यतो ते पक्ष्यांनाच द्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपण महादेवाची पूजा ही घरच्या घरी करू शकतो. आता प्रत्येक सोमवारी ही पूजा सारखीच असणार आहे, फक्त याच्यामध्ये शिवामूठ बदलणार आहे. तर फक्त याच्यामध्ये आपण शिवामूठ ही बदलायची आहे. ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल ती आपण महादेवाला अर्पण करायची आहे. आता ही पूजा तुम्ही घरी पण करू शकता. आता ज्यांच्या घरी शिवलिंग हे नाही तर त्यांनी महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील सेम पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.